माणूस जीवा भावाचा, माणूस जीवा भावाचा.
महाराष्ट्राच्या जनतेने जीवाभावाचा माणूस म्हणून मला जी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा अत्यंत मनापासून आभारी आहे. आणि मला एका गोष्टीचा ठाम विश्वास आहे की इथून पुढच्या काळामध्ये काही झालं तरी आपल्याला ह्या कामामध्येच अधिकचं लक्ष द्यावं लागणार आहे. त्याच्यामध्ये लोकसहभाग पण घ्यावा लागणार आहे. लोकांनी सहभाग दाखवल्याशिवाय हा कार्यक्रम राबवता येत नाही आणि कार्यक्रम राबवत असताना कामाचा दर्जा कसा चांगला राहील हा वेगवेगळ्या भागातल्या लोकांनी तिथं कटाक्षाने लक्ष दिलं तर आपण ह्या नैसर्गिक संकटावर मात करू शकतो. गारपिटीच्याबद्दल देखील केंद्र सरकारची मदत त्यावेळेस रवी पवार साहेबांच्याकडनं घेतली, राज्य सरकारची मदत घेतली आणि ह्या सगळ्या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी हा आम्ही लोकांच्या डायरेक्ट बँकेमध्ये खातं उघडून त्यांच्या बँकेमध्ये हे पैसे टाकलेत. अजून काही ठिकाणी भावाभावांचा वाद असेल, काही थोड्याशा अडीअडचणी असेल, तिथले पैसे आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही पाठवलेले आहेत, परंतु तो वाद संपला की जिल्हाधिकारी लगेच ते पैसे त्यांच्या अकाउंटला त्या ठिकाणी देऊ शकतील. माझी विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण पीक विमा उतरवला पाहिजे. आता नवीन पद्धत हवामानावर आधारित विमा योजना जी आलेली आहे, आत्ता सध्या आपण महाराष्ट्रातल्या आठ जिल्ह्यामध्ये सध्या ती राबवतोय, परंतु टप्प्याटप्प्याने ती पूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न आपला आहे. सध्या तरी पीक विमा योजना ही लोकांच्यामध्ये आता थोडीशी लोकप्रिय होत चाललेली आहे. माझी निश्चितपणे महाराष्ट्रातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना विनंती, आव्हान आहे की आपण ह्याच्यामध्ये देखील आपला फायदा करून घ्यावा.
माणूस जीवा भावाचा.